आधी काही सांगायची गरज आहे तुम्हाला? तुम्ही बहुत श्रोता आहात. सुरेश महाराजजी, सुरेशचंद्र महाराजजी, रामदासजी त्यांच्या हस्ते, स्वरूपानंद सरस्वती महाराज त्यांच्या हस्ते माप हाताने हे काय मूर्ती स्थापना होत आहे लक्षात. तुम्ही बहुत श्रोता आहात, मोठं ऐकलं आहे. गुरु स्वामी निगम महाराज मच्छिंद्र गडकर त्यांचं तुम्ही कीर्तन ऐकलेलं आहे. लक्षामध्ये स्वभाव झाले, इथं गावात आले आणि त्यांच्या माध्यमामधून आम्हाला सेवा भेटली लक्षामध्ये. कारण श्री गुरु सारखा असता पाठरा काही इतरांचा लेखा कोण करी. त्या गुरुदेवांना अभिवादन करतो. साधका तू माऊली पिकेसा तुझे पावली, या कारणे सावली संधी तुझी. गुरुदेव अभिवादन करतो. गायका वादकांना स्तोत्यांना अभिवादन करतो. अभंगड वळतो विठाला विठाला. तुकोबाराय प्रथम चरणामध्ये मागणी करतात. समचरण टिविटेवरी साजरी, तेथे माझे हरी वृत्ती राहू. महाराज मागणी करतात. मागणी करण्याकरता त्याला सेवा लागते आणि सेवा झाल्यानंतरच ते मेवा असतो. आणि जो सेवा न करता मागतो या फैतपरा लाज नाही म्हणतात मुशारा. मग अशी महाराजांची काय सेवा आहे? महाराजांची सेवा एक नाही, दोन नाही, परमात्माची सेवा सात पिढून चालत.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, तुझे चरण सेवा पांडुरंगा, पांडुरंगा, तुझे चरण सेवा पांडुरंगा. माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.